नमस्कार, Tasty Bite Recipe या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण सुरमई फ्राय बनवणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. हा सुरमई फ्राय अतिशय छान होतो या पद्धतीने केलेला. आपण चला तर सुरमई फ्राय बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी एक सुरमईचा पीस घेतलेला आहे, तो अडीचशे ग्रॅम आहे. आता आपण यासाठी मी मसाले घेतले आहे, मीठ, लाल तिखट, आगरी कोळी मसाला आणि घरचा आपला रेग्युलर मसाला, धना पावडर, हळद आणि अर्धा लिंबू. आणि ओल्या वाटणासाठी मी अर्धा ओला नारळ, कोथिंबीर, आलं आणि लसूण घेतलेला आहे. ह्याचं मिक्सरला मी थोडंसं पाणी घालून बारीक वाटण केलेलं आहे. आणि पीसला लावण्यासाठी मी इथं दोन चमचे बारीक रवा, एक चमचा तांदळाचं पीठ, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे वरून पीसला कोटिंग करण्यासाठी घेतलं आहे. आता हे सर्व मिक्स करून व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि ताटामध्ये पसरून ठेवायचं आहे. म्हणजे आपण पीस रेडी केला की आपण त्यामध्ये डीप करून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता मी ताटामध्ये अगदी व्यवस्थित असं हे मिश्रण पसरून ठेवलेलं आहे. चला आपण पीस बनवायला सुरुवात करूया. आता सुरुवातीला पीसला मी सगळीकडे मीठ लावून घेत आहे. मीठ माझं टाकून झालेलं आहे. यानंतर मी सगळीकडे हळद घालून घेते आणि यानंतर थोडेसे धना पावडर मी घालून घेतलेले आहे. आणि याच्यावरती मी लिंबा लिंबाचे एक पाच सहा थेंब घालून घेते. आता लिंबूही माझं पीसवरती पिळून झालेलं आहे. आता ते हाताने मी सावकाश असं पीसला सगळीकडे लावून घेते. असं केल्यामुळे पीसला सगळीकडे मीठ हळद लागली जाते आणि पीसमध्ये मुरला जातो, त्यामुळे पीसला अतिशय छान टेस्ट येते. एक साईडला माझं आता हे लावून झालेलं आहे. आता जे आपण लाल तिखट, आगरी कोळी मसाला, घरचा लाल म साठवणीचा मसाला घेतला आहे, तिन्ही मसाले आपण मिक्स करूया आणि ते वरून पीसला लावून घेऊया. तुम्हाला हवे असेल तेवढं तुम्ही तिखट लावू शकता. साधारणपणे मी एक चमचा लाल तिखट पीसला सगळीकडे लावून घेतलेला आहे. पीस मोठा असल्यामुळे थोडंसं तिखटही जास्त लागते आणि ते हाताने सगळीकडे असं व्यवस्थित एकसारखं मी पसरून घेतलेलं आहे. आता माझं तिखटही लावून झालेलं आहे. यानंतर आपण जे ओलं वाटण जे करून घेतलं होतं ते हातावर घेऊन पीसला हळूहळू सग सगळीकडे लावून घ्यायचं आहे. असं वाटण पीसला लावल्यामुळे पीसला लावलेला जो तिखट मसाला वगैरे आहे ते करपलं जात नाही आणि आपला अतिशय छान असा पीस तयार होतो. आता एका साईडला सगळा मसाला लावून झालेला आहे. आता आपण दुसऱ्या साईडला लावून घेऊया. सुरुवातीला मीठ मी सगळीकडे टाकून घेत आहे. यानंतर हळद, आणि त्यानंतर आपण धना पावडर पीसवरती घालून घेत आहे. आपण एकाच वेळेस दोन्ही साईडला करू शकतो, पण हा पीस खूप मोठा असल्यामुळे मला ते शक्य झालं नाही, म्हणून मी एका एका साईडलाच केलेला आहे. आता बघा, मी हळद, मीठ, धना पावडर आणि लिंबू पीसला वरती लावलेलं आणि ते सगळीकडे व्यवस्थित असं पसरून घेतलेलं आहे. आता हे लावून झाल्यानंतर आपण वरून तिखट लावूया. तुम्ही तिखट आणि मिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बघा, माझं तिखटही सगळीकडे व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. यानंतर मी जे ओलं वाटण तयार केलं होतं ते लावून घेऊया. बघा, वाटणही माझं व्यवस्थित असं पीसला सगळीकडे लावून आपला पीस रेडी झालेला आहे. यानंतर जे आपण रवा आणि तांदळाचं पीठचं मिश्रण तयार केलं होतं यामध्ये हळूच पीस ठेवून घेते मी आणि ते सगळीकडे कोट करून घेऊया. बघा, एका साईडला झालेला आहे, आता दुसऱ्या साईडला लावून घेतो. तां रवा आणि तांदळाचं पीठ पीसला असं व्यवस्थित लावल्यामुळे पीस छान करकरीत होतो आणि जो आपण मसाला लावला आहे तो मसाला तेलामध्ये न सुटता अतिशय छान करकरीत असा पीस आपला तयार होतो. त्या गॅसवरती मी एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल उलतानाच्या साहाय्याने मी सगळे तव्यावरती पसरून घेत आहे. व्यवस्थित असं तेल पसरून घेतल्यानंतर तेल गरम झालं की त्यामध्ये सावकाश असा मी पीस ठेवून घेते. पीस फार मोठा असल्यामुळे थोडासा प्रॉब्लेम येत होता, पण मी ते सावकाश केलेलं आहे. बघा, पीस आपला भाजायला सुरुवात झालेली आहे. आता आपण थोडासा पीस भाजून झाला की आपण तो पलटी करून घेणार आहे आणि दुसऱ्याही साईडने पीस आपण भाजाय भाजून घेणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही फिश केला अतिशय सुंदर होतो आणि टेस्टीही लागतो. आता बघा, माझा एका साईडने पीस भाजूनही झालेला आहे. आता मी तो सावकाश असा पलटी करून घेतलेला आहे. आता तसाच आपल्याला दुसऱ्याही साईडने पीस भाजून घ्यायचा आहे. जर तुम्हाला असं वाटलं की तेल थोडंसं कमी वाटते तर तुम्ही साईडने तेल थो पीसला थोडंसं सोडू शकता, पण मला काही त्याची गरज वाटली नाही, त्यामुळे मी तेल काय पुन्हा घातलेलं नाही आहे. तेवढ्याच दोन चमचे अगदी कमी तेलावर एवढा मोठा पीस असा आपला छान भाजून झालेला आहे. आता दुसऱ्याही बाजूने आपला पीस अगदी व्यवस्थित भाजून झालेला आहे. आपला पीस रेडी झालेला आहे. खूप सुंदर असा पीस तयार झालेला आहे. आता मी तो ताटामध्ये काढलेला आहे. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटूया. Thank you.